चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना माधवनगरमधून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 1,15,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रवीण भगवान गायकवाड वय 28 राहणार मळणगाव तालुका तासगाव आणि रोहित अधिकराव सपकाळ वय 23 राहणार गौरगाव तालुका तासगाव अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. मॉर्निंग वॉककरता गेलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चेन चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावून कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकामधील police head constable Prakash Patil आणि सागर टिंगरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की माधवनगर परिसरात जुना जकात नाका येथे HF deluxe motorcycle क्रमांक 2776 वरून दोघे चेन स्नॅचिंग केलेले सोने विक्री करण्याकरता येणार आहेत अशी माहिती मिळाली असता पथकानं त्या ठिकाणी सापळा लावून दोघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता प्रवीण गायकवाड याच्या पॅन्टच्या डाव्या खिशात सोन्याचा दागिना मिळून आला. त्या सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की त्याच्यासोबत असलेल्या रोहित सपकाळ याने त्याच्या ताब्यातील मोटरसायकलवरून 15 दिवसांपूर्वी वज्रचौंडे गावाजवळील रोडवर सकाळी फिरावयास आलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चोरी केली होती. ही तीच असल्याची कबुली दिली. पथकाने सोन्याची चेन आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पंचनाम्याने जप्त केली. दोन्ही आरोपी मुद्देमाल तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे.